तर बरेच असे रील बघितले, इडली डोशाचं पीठ फर्मेंटेशनसाठी कुणी पिठात मिरची घालतंय तर कुणी कांदा घालतंय. ना मिरची ना कांदा ना लसूण काहीच घालायची गरज नाही बघा. असं पॅक झाकून ठेवायचं फक्त, मस्त पीठ फर्मेंट होतंय. आता पीठ फेटायला तेवढं अजिबात ढिलं पडायचं नाही, इडल्या शंभर टक्के मौसूत होणार म्हणजे होणारच. तर हे एकच बीट फ्रीजमध्ये पडून पडून बोर झालेलं, असं पण ते कुणाच्या घशातनं उतरत नाही. मग त्याचे तुकडे केले आणि चाळणीत ठेवून वाफवून घ्यायचं पाच मिनिटं. आता तुम्ही म्हणाल बीट वाफवायची काय गरज आहे, असं पण ते बारीक होतंय की, पण वाफवल्यामुळे बीट मौसूत होतं आणि बीटाचा कलर पण आहे असा राहतोय बघा. नंतर ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर हे पूर्ण पातेलं भरलेलं होतं इडलीच्या पिठानं, त्यातलं फक्त एवढंसं बघा शिल्लक राहिलं. आणि मला तुम्हाला बिटाच्या इडल्या पण दाखवायच्या होत्या, आता होतील तेवढ्या म्हटलं दाखवावं. मग पिठात बिटाचा ज्यूस घातला, चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं हलकं होईपर्यंत ते फेटून घ्यायचं. मग इडलीच्या भांड्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि बॅटर घालून की नाही वाफवायला ठेवून द्यायचं बघा दहा मिनिटं. मस्त बिटाच्या इडल्या तयार झाल्या. तर हे बघून मुलगी मला म्हणायला लागली, अगं बाई असं कसं झालं, ह्या इडल्या गुलाबी गुलाबी कशा झाल्या. तर गुलाबी गुलाबी असे डोसे पण तुम्ही करू शकता. मस्त सोबत खोबऱ्याची चटणी करायची, खूप भारी लागतं. तर ऑडी निरपच्या पेपर फॉईलमध्ये मुलीला चार पाच इडल्या पॅक करून दिल्या शाळेत न्यायला. तर असं इडलीचं बॅटर जर शिल्लक राहिलं तर बिटाच्या इडल्या नक्की बनवून बघा. आणि जाता जाता की नाही तेवढं सबस्क्राईब करा. जय सद्गुरू.